काय करू लागली बाबा? आणि इतक्या संकटात सोडून अयोध्येला त्या ठिकाणी टाकून तुम्ही माझे पशी का आला? असा जगाचा मालक बोलतोय. चला पुढं
स्वामी वसिष्ठ असता तेथ, तुम्ही काले ती येथ, हा तुमचा निज वृत्तांत हा तुमचा सांगा.
बोला. काय म्हणते? ए भरता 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 भरता, तुला पुन्हा पुन्हा सांगतो रे बाबा, पुन्हा पुन्हा विनतो रे. अरे संगती असता वशिष्ठ गुरु संघ एवढा मोठा महात्मा असताना संगतीला काय भीती आहे? संगत करणार सज्जन की दो दो बाता. आणि संगत काय आपली हा नारळ सुद्धा शेवटी इथंच फोडून जायचं असतं बाबानो. अरे धर्माचं काम आहे टाळ्या वाजून सांगायचं, नसता तिथं कमी पडत तिथं पठ्ठी देऊन सुद्धा जायचं आहे. याला म्हणते रामायण बरखा. म्हणून अरे सगळे संकटात सोडून तुम्ही इथं आलात कशासाठी, काय कारण आहे? आ पहिल्याच ओवीत म्हणले होते सखी माता म्हणजे कोण, काही काही कशी सगळे मंडळी कशी आहे. भरत काहीच बोलाना, हृदय भरून आलेले, हृदय भरून येतं तवा आपली लहान मुलगी आपले वाट लावताना सगळा गाव गोळा होतो, हृदय भरून येतं. आणि तीच मुलगी सगळ्या गावाला तोंड देते, पण शेवटी ज्यानं हाराचं काढ केलं, अरे ज्याच्या बाजाराला जायचं नाही तिथं जायचं त्याची सगळं. आणि ती मुलगी पाऊल टाकताना आपल्या वडिलाच्या गळ्याला मिठी मारते, मिठी, बाबा माझ्यासाठी काय काय केलं. आईला म्हणते, आई मी जाते, माझा निरोप तुला मी सांगते, माझ्या वडिलाला दुःख देऊ नको. गोवी निघाली पद सांगायचं काय थोरात महाराज, माझ्या वडिलाला दुःख देऊ नको, मी आनंदानं मी नांदून येते. तसा या ठिकाणी तो अभिनेतल्या लोकाला तिथं टाकून आला का भरता? काय म्हणला भरत?
ऐसे पुसता रघुनंदन, ऐकता भरता आले रुदन, काहीने धरे प्रतिवचन, शत्रुघ्न तो बलिया.
चला वा आयुष्य पुसता रघु नंदन भरता आले रुधन. ऐसे पुसता रघु नंदन भरताला रुधन आलं. अरे रुधन म्हणजे गावरात भाषा सांगतो बडे महाराज बर का. आपूस महाराज कांडेकर महाराज काही कांडेकर का कांडे जाऊ द्या, तुम्ही इथल्या आपण एकाच वयाचे, म्हणून या ठिकाणी प्रभू रामचंद्र या ठिकाणी पोचतोय, भरत रडतोय, शत्रुघ्न सुद्धा रडतोय.
खिंडरे खिंडरे खिंडरे.
अरे बाबा वनाला आला पण आपल्या आईवडिलांना इशारला नाही ना. हे घ्यायचं बडे महाराज, तुमचं कौतुक किती करावा बरं का, मी कौतुक करीत नाही, जे खरं आहे ते सांगायचं बडे महाराज. या ठिकाणी जिथं कार्यक्रमात तिथं असतात, पण त्यांचे वडील सुद्धा असते, परंपरा चालली पाहिजे. अरे सवड मिळतेच, आवड असली तर सवड मिळतेच, भाना सांगायची गरज काय. म्हणून भरत रडू लागला, शत्रुघ्न रडू लागला. पुढची ओळी काय म्हणते?
शत्रुघ्न सांगे दुःखावस्था, आम्ही अयोध्येसी न येता, तुझ वनवासासी जाता, प्राणांत व्यथा रायासी.
वा चला आता सदरगुण सांगू लागलेला भरताचं हृदय भरून आला आई साहेब.
चला, महादेव महाराज होता.
अरे बाबा, या ठिकाणी हृदय भरून आलेला आहे. आम्ही अविदेशी नसता आम्ही अविदेला नव्हतो. त्या टायमाला राजा दशरथ तळमळ करीत होता. हे आम्हाला ऐकत ऐकायचे आणि बघत बघत त्या ठिकाणी दोन दिवस गेले राहिले. पाच दिवस पाच दिवस आपल्याला आनंदाने घ्यायचे. दोनच्या आधी तुम्ही पावणे दोनला इथं सूत्र मंडळी हजर व्हायचे. पाच दिवस आनंदात करायचे. ही मी सगळ्यांना विनंती करतो बरं का. पुंडलिका.